मकर संक्रांतीनंतर होईल धनाचा वर्षाव, हे तीन उपाय मिळवून देतील लाभ. मकर संक्रांतीला स्नान आणि दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. असे म्हटले जाते की जो या दिवशी गंगेत स्नान करतो त्याला भरपूर फळ मिळते. या दिवशी धन प्राप्तीसाठी उपायही केले जाऊ शकतात, ज्याचा तुम्हाला फायदा होतो. मकर संक्रांतीला स्नान आणि दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. असे म्हटले जाते की जो या दिवशी गंगेत स्नान करतो त्याला भरपूर फळ मिळते. या दिवशी धन प्राप्तीसाठी उपायही केले जाऊ शकतात, ज्याचा तुम्हाला फायदा होतो. सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी दरवर्षी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या सणाला खिचडी आणि उत्तरायण असेही म्हणतात. मकर संक्रांतीला स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी जो मनुष्य स्नान करतो आणि आपल्या क्षमतेनुसार दान करतो त्याला पुण्य प्राप्त होते. यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. सूर्य 9:03 मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीमध्ये स्नान आणि दानाचे फळ पवित्र कालावधीतच मिळते. त्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीला सकाळी 9:03 पासून सायंकाळी 5:46 पर्यंत पुण्यतिथी असणार आहे. पुण्यकालात सकाळी 9:03 पासून ते 10:48 पर्यंत स्नान आणि दान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला हे उपाय केल्याने तुम्हाला फायदा होईल, जाणून घेऊया. सकारात्मकतेसाठी करा हळदीचे उपाय. जर तुम्हाला तुमच्या घरात मकर संक्रांतीला सकारात्मकता हवी असेल तर तुम्हाला हळदीचे उपाय करावे लागतील. हळदीच्या उपायासाठी घरातील पूजागृह व्यवस्थित स्वच्छ करून आपल्या घराच्या दारावर हळदीचे हळकुंड बांधावे. या हळकुंडाला थोडा पवित्र धागा गुंडाळा. हे उपाय केल्याने तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा जाईल आणि सकारात्मक ऊर्जा येईल. यासोबतच तुम्हाला प्रत्येक दिशेने प्रगती मिळेल. देवी लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी करा हे उपाय. या दिवशी देवी लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी आणि धनलाभासाठी कवड्या आणाव्यात. सर्वप्रथम कच्च्या दुधाने कवड्यांना आंघोळ घालावी आणि देवी लक्ष्मीसमोर हळद ठेवावी. त्यानंतर देवी लक्ष्मीसमोर 2 दिवे लावा. देवी लक्ष्मीसमोर तिळाच्या तेलाचा पहिला दिवा लावावा आणि माता लक्ष्मीसमोर तुपाचा दुसरा दिवा लावावा. लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी मुख्य प्रवेशद्वारावर तीळ तेलाचा दिवा लावावा. याशिवाय कवड्या आपल्या तिजोरीत ठेवा. पौष महिन्यात किंवा जानेवारीच्या 14 किंवा 15 तारखेला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. म्हणूनच या सणाला मकर संक्रांत किंवा मकर संक्रमण असे म्हटले गेले आहे.
सूर्याचे संक्रमण हे टिळक पंचांगाप्रमाणे 10 जानेवारीला होते, तर श्रीदाते पंचांगाप्रमाणे 14 किंवा 15 जानेवारीला होते. या दिवशी दक्षिणायन संपून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. मकर संक्रांतीचा हा सण पौष महिन्यात येतो. हा शेतीशी संबंधित सण आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.